काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. शरणागत झालेला दिलील खान समर्थांना म्हणाला, महाराज, मला हिंदू धर्माची दीक्षा द्या. तेव्हा समर्थ अत्यंत धीरगंभीरपणे उपदेश करीत म्हणाले, भगवद्गीता हा आम्हा हिंदूंचा धर्मग्रंथ, धर्मांतराचे काय प्रयोजन? आमचा राम अन तुमचा अल्ला काय भिन्न आहे का? जो राम तोची रहीम. धर्मांतर करणे महान पाप आहे. सकळ धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हेची जाणावे मुख्य वर्म साधू लक्षणाचे. धर्मांतर करणे, धर्मांतर घडवणे, धर्मांतरास प्रोत्साहन देणे हे समस्त पाप आहे. आम्हास धर्मांतर नामंजूर आहे. तुम्ही तुमचे धर्माचे पालन करा, आम्ही आमच्या धर्माचे पालन करू. तुम्ही मुस्लिम धर्म सोडण्याचे प्रयोजन नाही, हिंदूने मुस्लिम बनण्याचे प्रयोजन नाही. जे तुमचा अल्ला सांगतो तोच आमचा परमात्मा परमेश्वर सांगतो ना? समर्थांच्या या उपदेशाने दिलील खान नुसता आश्चर्यचकितच नव्हे तर खूप प्रभावित झाला. समर्थांना उर्दू येत असेल व त्यांनी इस्लाम धर्माचा अभ्यास केला असेल याची खानास मुळीच कल्पना नव्हती. समर्थ हे सारे मोघम म्हणत असावेत असे त्यास वाटले, म्हणून खान सहज म्हणाला, स्वामीजी, अल्ला व राम एकच कसे काय? कशावरून म्हणता आपण? समर्थ हसले व सांगू लागले, आम्ही उत्तरेत होतो. सूफी साधूंच्या सहवासात उर्दू बहुत अभ्यास केला आम्ही. काही इस्लामी धर्मग्रंथ वाचले. पाहतो तो दोघे एकच तत्व बोलताती. शेख महम्मदाचा आणि आमुचा बहुत चांगला परिचय, दोस्ती म्हणा ना. तुमचे अली आदिल शहाने बहुत जमीन दान म्हणोनी दिली आमुच्या चाफळच्या रामरायास. म्हणजे काय? तुम्हास उर्दू येते? आश्चर्याने खानाने विचारले. समर्थ बोलतच राहिले. आमुचे काही शिष्य आदिलशहाचे दरबारी आहेत. धर्माधर्मातील संघर्ष आम्हास ठावे नाय. मंदिरात जर खुदा नसेल तर तुम्ही आमचे मंदिर काय म्हणून पाडता?
एकीकडे म्हणायचे मंदिरात खुदा नाही व दुसरीकडे मंदिर फोडायचे, हे कैसे? मंदिर फोडल्याने खुदा मरत नसतो अन मस्जिद तोडल्याने अल्ला मरत नसतो. अल्ला व खुदा या दोन्हींच्या पलीकडे आहेत हे ज्यास कळले त्यास धर्म कळला. समन्वयाचे हे सूत्र दिलेरखान प्रथमच ऐकत होता. हे सारे ऐकत असताना तो कमालीचा भारावून गेला होता. त्याला आज एकदम नवीन दृष्टी लाभली होती. समर्थांनी सतत बोलत राहावे, थांबू नये असे त्याला मनापासून वाटत होते. पण समर्थांना उर्दू येते की नाही हे जाणून घेताना त्याची उत्सुकता शिगेला पोहोचली. पुन्हा त्याने मधेच समर्थांना थांबवीत विचारले, महाराज, उर्दू येतं तुम्हास? कुराण वाचलेत तुम्ही? समर्थ आता क्षणभर थांबले. उर्दूतून त्यांनी उत्तरेस असताना काही रचना केल्या होत्या. काहीतरी आठवीत असल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर होता. पाचेक मिनिटे सर्व दरबार स्तब्ध होता, शांत होता. मग एकदम आठवावे व अडवलेले पाणी वाट मिळताच त्या दिशेने धावावे तसे समर्थ बोलू लागले. अरे, उर्दू भाषा माणसांचीच आहे ना? आम्ही माणूस नव्हे काय? उर्दू, हिंदी, मराठी ही सारी संस्कृतची लेकरं, सारे सख्खे भाऊ. आम्ही उगाच धर्मासाठी भांडतो. तुम्ही पीराचे ऐकत नाही, आम्ही रामाचे ऐकत नाही. तुम्हारे पीरों ने कह्या कौन माना, कहो येही भाई.
हमें ही समझना.
समझ बिन कछुही नहीं भेख वारे, कहे रामसो छिपो सोर क्यारे. खुदा कौन बंदा कहो येही कैसा, समझ बिन फकीरी करे वो तमाशा. पीरों के ही मुँह से भला खोज लेना, कहे रामदासो न्यरा ढील न करना. नहीं वो मुसलमान हिंदू कछु ही, सय्यद भी नहीं क्या कहूँ मैं इसे ही. सबी जात से वोह है रे नियारा, कहे रामदासो चलावे ही सारा. परमेश्वर ना हिंदू है ना मुसलमान है, वह विश्वव्यापी है. तुम्हारे हिंदू बनने से तुम्हारे में क्या फर्क होगा? स्वयं खुदा बनो, जो न किसी का धर्म का है ना किसी जात का. सबों में कहे सो चलावे इलाही, जुदाई नहीं रे न करबे लड़ाई. नहीं बाद बेबाद भाई तमन्ना, रहीम की ही बानी सबों में चलाना. पकरबे राह पीर पैगंबरों के, बड़े हो गए हैं न छोड़ी इनों की. इसी मोही है रे भला फायदा ही, भला है भला है कहेगा सबे ही. दुनिया का ही छंदा सबो छोड़ देना, दुनिया दो दिनों की दुनिया ही न होना. अच्छी है राह पीर पैगंबरों की, कहे रामदासो पकरबे इनों की.
धर्मांतर करना महान पाप है. तुम पैगंबर के पंथ का अनुसरण करो. हमें रामप्रभु के पंथ का अनुसरण करने दो. न तुम हिंदुओं का द्वेष करो, न हिंदू अन्य धर्मियों का द्वेष करेंगे. परधर्मियों का द्वेष करने से न हिंदुओं को राम मिलेगा न मुसलमानों को रहीम. हे सारे ऐकत असताना खानाच्या डोळ्यातून अश्रू आले. समोर कुणी मौलवीच उभा आहे अन खुद्द पैगंबर त्याच्या मुखाने बोलतो आहे असे त्यास वाटले. त्याचे कमालीचे हृदयपरिवर्तन झाले. सद्गदित अंतःकरणाने समर्थांना वचन देत खान म्हणाला, महाराज, मी येथून पुढे कधीही परधर्मीयांना त्रास देणार नाही. पण तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करा. मिरजेत कायमचे वास्तव्य करा. येथे मठी बांधून देतो. सर्वकाळ येथेच वास्तव्य करा. समर्थ म्हणाले, छे छे, आम्ही फिरणारे जोगी. बहता पानी फिरता जोगी कभी न मैला होय. आम्ही नदीच्या पाण्यासारखे फिरत राहणार. पण तुम्ही मठी बांधलीत तर आमुचा एक शिष्य येथे राहील. अवश्य, अवश्य, खान म्हणाला. कुठे जागा हवी आहे? कुठे मठी बांधू? तुम्ही म्हणाल तिथे. गावात म्हणालात तर गावात, गावाबाहेर म्हटल्यावर बाहेर. एकदा तुम्ही मठी बनली की वारंवार येणे घडेल तुमचे. ही आमुची मानसकन्या वेणास्वामी. वेणाबाईंकडे हात करीत समर्थ बोलू लागले. ब्राह्मणपुरीत हिचे सासरे व सासू असताती. देशपांडे त्यांचे नाव. तो परिसर देशपांडे यांनाच द्या. ही पोर तेथे मठी स्थापून वास्तव्य करेल. मुलगी हुशार आहे. धर्मग्रंथाचे बहुत अध्ययन घडले आहे. ती मठपती म्हणून राहील येथे. वेणाबाईंना अशा प्रकारचे आश्चर्याचे धक्के समर्थांनी अनेकदा दिले होते. खानाचा अन त्यांचा संवाद ऐकून ती सर्दच झाली. ती काही बोलणार एवढ्यात खानाने वाकून तिला नमस्कार केला. खान म्हणाला, माँसाहेब, तुम्ही येथे बिनचिंता राहा. आमुचे सारे लोक तुम्हास मदत करतील. आनंदाने राहा. ब्राह्मणपुरीतील देशपांडे वाडा व भोवतालचा सारा परिसर खानाने समर्थांच्या चरणी अर्पण केला. आपल्या शिष्यांसमवेत अन खानासमवेत समर्थ ब्राह्मणपुरीत आले. ही वार्ता फटाक्याच्या लडीप्रमाणे तडतड करीत ब्राह्मणपुरीत पसरली. वेणा घरी पोहोचण्यापूर्वी ही वार्ता तिच्या घरी पोहोचली. समर्थांचे, आपल्या सुनेचे, या सर्व मंडळींचे कसे स्वागत करावे हे सासूबाईंना सुचेना. वेणाने संन्यास घेतला अन ती चाफळला रामदासस्वामींच्या मठात गेली हे कळले तेव्हा वेणा पुन्हा दिसेल असे त्या माऊलीला स्वप्नातही वाटले नव्हते. वाड्याच्या तोंडाशी बादली तांब्या घेऊन दोघे पतीपत्नी उभे राहिले. त्यांनी समर्थांचे, वेणाचे, सर्व शिष्यांचे पायावर पाणी ओतून सर्वांना वंदन केले व सर्वांचे स्वागत केले. वेणाने सासूबाईंना पाहिले तेव्हा तिला खूपच रडूच कोसळले. दोघींनी एकमेकींच्या मिठीत मनसोक्त रडून घेतले.
तो प्रसंग आनंदाचा की दुःखाचा होता हे नियतीलाही ठाऊक नव्हते. सासूसुनेची ही अभूतपूर्व भेट सारा समाज, सारी मंडळी मौनानेच पाहत होती. त्या मौनाचा भंग करीत समर्थ म्हणाले, आईसाहेब, आता काळजी करू नका. हे घर नसून रामरायाचे मंदिर आहे. हा मठ आहे. वेणास्वामी मठपती बनून या मठीचा कारभार पाहतील. तुमची वेणा आम्ही तुम्हास परत करण्यासाठी आलो आहोत. यथासमय सासूबाईंना सर्व गोष्टींचा खुलासा झाला. पण समर्थांचे हे वाक्य ऐकताच वेणाच्या सर्व पूर्वस्मृती जाग्या झाल्या. समर्थांना आपण तुंबाभर दूध दिले नाही म्हणून त्याची शिक्षा या वियोगाच्या रूपाने तर मिळाली नाही ना? पुन्हा चाफळ नाही, समर्थांचा सहवास नाही. वेणा मनाने कष्टी झाली होती. सासूबाई भेटल्याचा आनंद होता, पण चाफळच्या मठातून आता उचलबांगडी होणार याचे तिला खूप दुःख वाटले. तिच्या मनाची ती अवस्था लक्षात घेऊन समर्थ सर्व शिष्यांसह मुद्दाम 7-8 दिवस मिरजेत राहिले. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामींना मठपती बनवून समर्थ चाफळ येथे जाण्यास निघाले तेव्हा परमपूज्य वेणास्वामींची झालेली अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.